श्रीस्वामी समर्थ. उंबरठ्यावर हळदीचे लेपन कसे करावे? तर लेपनासाठी एका वाटीमध्ये हळद घ्यावी, त्यात थोडेसे गोमूत्र टाकावे. घरचे गोमूत्र असेल तर अतिउत्तम, काहींना ते अवेलेबल होत नाही, त्यामुळे आपण विकत आणलेले गोमूत्र वापरले तरीही चालते. मी इथे विकत आणलेलेच गोमूत्र हळदीमध्ये टाकले आहे आणि ती हळद एकत्र करावी. घट्ट आणि थोडासा पानसर असा लेप आपल्याला तयार करायचा आहे. त्यानंतर उंबरठ्यावर पाणी टाकून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावा आणि उंबरठ्यावर मिक्स केलेली हळद हळूहळू ओतत हळदीचा लेप बनवावा. हळदीचा लेप सुकून द्यावा आणि नंतर सुरेख अशी रांगोळी काढावी. लाल आणि पिवळ्या रंगाची रांगोळी हे कॉम्बिनेशन उंबरठ्यावर खूप सुंदर दिसते, त्यामुळे मी इथे लाल आणि पिवळ्या रंगाने रांगोळी काढली आहे. उंबरठ्यावर स्वास्तिक काढावे आणि धूप दीप लावावा. उंबरठ्यावर फुले वाहावीत. धूपदीपाने ओवाळून हळदी कुंकू वाहून पूजा करावी. असे उंबरठापूजन दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेला किंवा घरात काही शुभकार्य असल्यास करावे. श्रीस्वामी समर्थ.